नक्की ना? अजून दहा मिनिटं चालतंय का? आमच्या माता भगिनीला विचारतो, चालेल का दहा मिनिटं? तीन दिवस तर आपल्याला काढायचे. वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत लढायचे. आळस बिळस काय ठेवायचा नाही. मग आपल्याच आपल्यातलाच एक सामान्य कुटुंबातला एका कार्यकर्त्याला आपल्याला आमदार बनलेलं बघायचं का नाही बघायचं? वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला गुलाल, आणि आपल्यातलाच एक व्यक्ती हा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे दहा मिनिटं आपण सर्वांनी इथं काढावे. केज विधानसभा मतदारसंघ यातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि या परिसराचे या मतदारसंघाचे भावी आमदार पृथ्वीराजजी साठे यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी सभा होत आहे. आणि या सभेला ज्यांनी आता आपल्या सर्वांना संबोधित केलं असे या भागाचे खासदार बजरंगभाऊ सोनवणे, उषाताई दराडे, पापाजी मोदी व तसंच ज्यांनी पाठिंबा देण्यासाठी आणि काही झालं तर एक सामान्य व्यक्ती आमदार झाला पाहिजे या हेतूतून ज्या ज्या लोकांनी फॉर्म मागे घेतले असे संगीताताई ठोंबरे, अंजलीताई घाडगे, शीतलताई बनसोड व सर्व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व पक्षाचे मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार व या सभेसाठी उपस्थित असणारे सर्व निष्ठावंत स्वाभिमानी नागरिक बंधू आणि भगिनींनो, पुढे मला माढ्याला जायचंय, साडेतीन तासाचा प्रवास आहे, दहा पर्यंत सभा असते, तिथं दोन सभा ठेवल्यात त्यांनी, त्यामुळे मला तिथेही पोचायचंय. आज दिवसभरात दोन सभा केलेल्या आहेत. इथं येण्याचं कारण आदरणीय पवार साहेबांचा काही दिवसांपूर्वी मला फोन आला, त्यांची सभा इथं ठरली होती, मधली एक सभा कॅन्सल करून इथं एक सभा ते घेणार होते, पण ते नियोजन करत असताना त्यांनी मला सांगितलं की असे काही मतदारसंघ आहेत जे जरा जास्त अवघड आहेत. आपले पृथ्वीराज भाऊ साठेंचा मतदारसंघ खूप सोपा आहे, कारण का तो शंभर टक्के तिथं आमदार होणार असं पवार साहेबांनी सांगितलं. त्यामुळे सांगता सभेसाठी थोडासा तू वेळ काढ, आणि पवार साहेबांचा आदेश आला तर यावंच लागतं. पृथ्वीराज भाऊ हे माझ्या परिचयाचे, एकदम साधा माणूस. पुढे यावं जरा, कपडे बघितले, म्हणजे शर्ट बघितला तर पाचशे रुपयाचा असेल, कडक करायलाच जास्त पैसे जात असतील.
साधा राहणीमान, साधं घर, साध्या कुटुंबातून एक प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती, समाजासाठी आणि लोकांसाठी प्रामाणिकपणे काम करणारा व्यक्ती. आता याच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला वाटतं का हा तुमच्यातलाच एक आहे? वाटतं का नाही? मग हात वर करून पाठिंबा द्या मग पृथ्वीराज भाऊंना. आपल्यातल्याच एका व्यक्तीला जो छोट्या साध्या घरामध्ये राहतो, तुमच्यामध्ये वावरतो, नुसता हात दाखवला तरी गाडी थांबवतो, तुमच्या सुखदुःखात नेहमी नेहमी असतो, असा या आपल्या पृथ्वीराज भाऊंना आपल्याला यंदा आमदार बनवायचं म्हणजे बनवायचंच आहे, हे तिथं आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. पैसा हा खूप मोठ्या प्रमाणात पुढून येईल. लोकसभेला सुद्धा या महाराष्ट्रामध्ये भाजपकडनं आणि महायुतीकडे मोठ्या प्रमाणात पैशाचा पूर आला होता. पण कितीही पैसा आला तरी महाराष्ट्रातली जनता ही फार हुशार आहे आणि विचाराला पक्की आहे. माणुसकीचं नातं जपत, विचार जपत शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलं, या जगाला, या देशाला दाखवून दिलं की निष्ठा काय असते आणि स्वाभिमान काय असतो. लोकसभेमध्ये आपले एकतीस खासदार निवडून आले. मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. बजरंग भैयाला तुम्ही पाठिंबा दिला आणि त्यांना इथून निवडून दिलं. पण आपली जबाबदारी लोकसभेला संपली असं समजू नका. आपल्याला इथून आपल्या विचाराचा एक आमदार हा विधानसभेला या मतदारसंघामधून पाठवायचा म्हणजे पाठवायचा आहे. तीस सभा घेतल्यात आतापर्यंत तीस मतदारसंघामध्ये. महाराष्ट्रात फिरलोय, लोकात गेलोय, अंदाज घेतलाय आणि एक गोष्ट तुम्हाला आश्वासित पद्धतीने इथं सांगतो की काही झालं तर या महाराष्ट्रामध्ये आपले कमीत कमी एकशे सात सत्तर आमदार निवडून येणार म्हणजे येणार. म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. पवार साहेब स्वतः पंच्याऐंशी वय असताना सुद्धा दिवसाला चार सभा घेत आहेत, रात्री फक्त चार तास झोपतायत. पण त्यांनी ठरवले काही झालं तरी भाजप आणि महायुतीला हद्दपार करायचं आणि डायरेक्ट गुवाहाटीला तिथं पाठवून द्यायचं, हे पवार साहेबांनी तिथं ठरवलेलं आहे. अहो, पवार साहेबांच्या सभा बघा, केवढ्या मोठ्या सभा होत आहेत. भाड्यावर कुणी आणलं जात नाही, गाडीत भरभरून आणलं जात नाही, उलट लोक स्वतः टेम्पोमध्ये बसून येतात, ट्रक ट्रकमध्ये बसून येतात, ट्रॅक्टरमध्ये बसून येतात, पण पवार साहेबांना ऐकण्यासाठी तिथं ते मोठ्या संख्येने येतात. तसंच उद्धव ठाकरे साहेबांचे, तसंच राहुल गांधीजींचे जबरदस्त प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये लोक महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना देत आहेत. चार दिवसापूर्वी मोदी साहेब आले होते मुंबईला, एक लाख खुर्च्या ठेवल्या होत्या आणि फक्त वीसच हजार खुर्च्या तिथं भरल्या. संध्याकाळीच मोदी साहेबांनी निर्णय घेतला.